Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे उत्साहात उद्घाटन. हातकणंगले लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांच्या मध्यवर्ती निवडणूक प्रचार कार्यालयाचे आणि प्रचार वाहनाचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या हस्ते करण्यात आले. भारतीय जनता पक्षाच्या इचलकरंजी महानगर कार्यालयात महायुतीचे उमेदवार खासदार धैर्यशील माने यांचे यांचे प्रचार कार्यालय सुरू करण्यात आले असून त्याचे उद्घाटन भारतीय जनता पक्षाचे प्रदेश उपाध्यक्ष सुरेश हाळवणकर आणि माजी खासदार श्रीमती निवेदिता माने वहिनी यांच्या हस्ते फीत कापून आणि श्रीफळ वाढवून करण्यात आले. शहरातील भागाभागातील प्रचारासाठी रिक्षा तयार करण्यात आली असून त्याचे उद्घाटनही महिला, युवक कार्यकर्ते यांच्या हस्ते करण्यात आले. देशासाठी मोदी सरकार, धैर्यशील माने आपला खासदार असे स्लोगन रिक्षावर लिहिण्यात आले आहे. निवडणूक कार्यालयासमोर कमान उभी करण्यात आली आहे. त्यावर हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे, माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, स्वर्गीय अनंत दिघे, पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि धैर्यशील माने यांच्या छबी आहेत. यावेळी जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर, जिल्हा अध्यक्ष रवींद्र माने, शहराध्यक्ष पैलवान अमृतमामा भोसले, राष्ट्रवादी शहर जिल्हा अध्यक्ष विठ्ठल चोपडे, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे, जिल्हा सरचिटणीस शहाजी भोसले, भाजप महिला मोर्चा अध्यक्षा सौ अश्विनी कुबडगे, वस्त्रोद्योग महासंघ अध्यक्ष अशोक स्वामी, मनसे शहराध्यक्ष रवी गोंदकर, शिवसेना महिला अध्यक्षा सौ रुपाली चव्हाण, वैशालीताई डोंगरे, प्रताप पाटील, आरपीआय चे जिल्हा उपाध्यक्ष दीपक भोसले, इचलकरंजी शहर अध्यक्ष श्रीनिवास कांबळे, माजी उपनगराध्यक्ष मिश्रीलाल जाजू, अजित मामा जाधव, उदय बुगड, तानाजी पवार, रवी राजपुते, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, प्रकाश पाटील, मनोज हिंगमिरे, मनोज साळुंके, युवराज माळी, प्रदीप धुत्रे, रवी लोहार, सरचिटणीस बाळकृष्ण तोतला, दीपक पाटील, युवा मोर्चा शहराध्यक्ष जयेश बुगड आदी भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी, आरपीआय, मनसे आदी मित्रपक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रे सह. Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.